आनंदी देसाई यांचे निधन कोगनोळी येथील शिवनेरी चौक अंबाई गल्लीतील रहिवाशी आनंदी रामचंद्र देसाई यांचे बुधवार तारीख रोजी वृद्धापकाळाने निधन झाले त्यांच्या पश्चात मुलगा सून नातवंडे असा परिवार आहे येथील रवी देसाई यांची आजी होत महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर मुख्य बस स्टँड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी बांगड्या कॉस्मेटिक्स लहान मुलांची खेळणी भेटवस्तू संपर्क संतोष स्वामी समर्थ मंदिर मिळेल चौगुले जवळ बस ोळी मोबाईल नंबर एक्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा ठेवीवर आकर्षक व्याजदर कमी कमी कागदपत्रात जल्द कर्ज उपलब्ध कर्जावर कमी व्याजदर सोने, सोने तारण कर्ज होम लोन वाहन कर्ज शेती कर्ज इन्शुरन्स व्यवस्था महिला बचत गटासाठी कर्ज यासा अन्य सेवा सुविधा उपलब्ध एक अवश्य भेट स्वाभिमानी ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड मराठी तालुका निपाणी